दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर दिंडोरी येथे विंध्यवासिनी देवी मंदिर संस्थान आहे. आदिशक्ती सर्वज्ञ सर्व वरदे सर्व सुखहरे अशी देवी विंध्यवासिनी या जागृत देवस्थानात भक्तांच्या मनातील श्रद्धा सदैव उजळत ठेवते. सुमारे 250 ते 300 वर्षांपूर्वी हे मंदिर एक लहान टेकडीवर स्थित होते. भक्तांच्या अथक प्रेमामुळे आणि भरघोस देणग्यांच्या माध्यमातून मंदिराचं जीर्णोद्धार कार्य सुरू आहे. विंध्याचल येथील मूळ मूर्तीप्रमाणे येथे नवीन मूर्ती स्थापन करण्यात आली असून नवदुर्गा देखील येथे स्थापन केल्या आहेत. संस्थापक देवीदास दंडगव्हाण यांनी यावेळी सांगितलंय की भक्तांच्या भावनांनी हे मंदिर पुन्हा उभे राहिले आहे. प्रत्येक देणगी या मंदिराच्या उभारणीसाठी अमूल्य आहे.
300-350 वर्षापूर्वीचं आहे. पहिले एक छोटं मंदिर होतं, पण पुणा मुंबईचे भक्त मी स्वतः 95पासून या कार्याला सुरुवात केली. माझ्याबरोबर पुजारी, नंतर संजय राऊत, आमचे Nashik चे भक्त, या सगळ्यांनी नेटाने काम केलं. आणि देवीची कृपा अशी आहे का एवढा मोठी वास्तू उभी कशी राहिली याचं उत्तर आमच्याकडे नाही आहे, का ते सगळं देवीने करून घेतलं. त्याच्यामुळे मी सगळ्या भक्तांना विनंती करतो का तुम्ही प्रत्येक वेळेला देवीचं दर्शन घ्या. तुम्ही तुमच्या संसारामध्ये, तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला नक्कीच बरकत मिळेल, नक्कीच वाढ होईल. आणि मी देवीला विनंती करतो का आई विंध्यवासिनी माझ्या सर्व भक्तांना दीर्घ आयुष्य आणि समृद्धी लाभो ही विनंती करतो.
तर या संस्थेच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांनी सांगितलंय की आमच्या समाजातील लोकांच्या सहकार्यातूनच हे कार्य शक्य झालंय. भक्तांचे प्रेम आणि श्रद्धा या मंदिराचे खरे शस्त्र असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नाही, अतिशय सुंदर आणि ऊर्जा घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही येत असतो. आमचं कुलदैवत आहे आणि कुलदेवता विंध्यवासिनी मातेचं मंदिर इथे आमच्या समाज बांधवांनी मोठ्या कष्टाने आणि नेटाने त्याच्या मागे लागून आज तुम्हाला इथे भव्य वास्तू दिसते. आधी जर पूर्वी आला असता तर एक छोटंसं मंदिर होतं. आमचे दंडगव्हाळ साहेब इथले ट्रस्टी आहेत आणि सगळेच आमचे भाऊ, आमचे बबनराव असतील, आमचे सगळेच लोक, त्या सगळ्यांनी आणि समाजाच्या मदतीतून हे सुंदर असं वास्तू या ठिकाणी तयार झालेली आहे.
आम्ही सगळेजण इथं नेहमीच येत असतो. ज्या ज्या वेळेला दिंडोरी भागाकडे येणं होतं त्यावेळेला येतो आणि नवरात्रीत तर येतोच येतो. एक ऊर्जा घेऊन इथून पुढील कामासाठी आम्ही जात असतो. मला आनंद आहे की यावेळेला मंदिरासाठी आम्ही 5 कोटीच्या निधीची मागणी केली आहे आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ यांच्या माध्यमातून पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी आमची मागणीसुद्धा पूर्ण केली आहे की आता इथे फेन्सिंग टाकायचं, कारण बिबट्यांचा वावर आहे आणि आमचे सगळे ट्रस्टी फार मेहनतीने या ठिकाणी काम करत असतात. भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. खरं आमच्या देवीचं मूळस्थान हे उत्तर प्रदेशमध्ये मिर्झापूरला, पण सगळेच काही तिथं जाऊ शकत नाही आणि म्हणून इथं एक मंदिर उभारलंय. त्यामुळे येणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा फार मोठी आहे. इथे आणखीन सुविधा व्हाव्या, लहान मुलं येतात, छोटंसं भक्तनिवास असावं अशी सगळ्यांची इच्छा आहे.
तर या मंदिराचे पुजारी यांनी मंदिर जीर्णोद्धाराचा भाग असला तरी देवीच्या चरणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाची प्रार्थना येथे ऐकली जाते. ही ऊर्जा आम्हा सर्वांना प्रेरणा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नंदगोप गुहे जाता यशोदा गर्भसंभवा ततस्व नाशयिष्यामि विंध्याचल निवासिनी. Nashik जवळ 25 किलोमीटर अंतरावर स्थित दिंडोरी येथे विंध्यवासिनी देवीचं अतिशय 350 वर्षापूर्वी जुनं प्राचीन मंदिर आहे. पूर्वी 9 बाय 9चे एक छोटंसं मंदिर होतं इथे आणि 97 सालापासून या मंदिराचं विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. ट्रस्टच्या माध्यमातून या मंदिराचं काम झालेलं आहे. हे मंदिराचं काम भक्तांनी दिलेल्या देणगीतून भव्य आणि दिव्य झालेलं आहे. या मंदिरामध्ये चैत्र पौर्णिमा, नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा असे उत्सव मोठ्या थाटामध्ये साजरे होत असतात. नवरात्रामध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन करून ते भगवतीस पंचामृत अभिषेक पूजन होऊन नवरात्राला सुरुवात होते. त्याच्यानंतर नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये सहस्त्र फलार्चन, 56 भोग, सव्वामणी भोग, देवीचा गोंधळ, अष्टमीचा होम असे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. तसेच या मंदिर विस्तारीकरणामध्ये आता भक्तनिवास, अन्नछत्र, भक्तांची राहण्याची सोय हे सर्व करण्यात येणार आहे.
हा नवा मंदिर परिसर भक्तांच्या आशीर्वादाने पुन्हा जीवन मिळाल्याचे प्रतीक आहे. दिंडोरी विंध्यवासिनी देवी मंदिर, जिथे श्रद्धा, सेवा आणि सामूहिक प्रयत्न एकत्र येतात. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.